मनोज जरांगे यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी मागील दोन दिवसापासून कळंब शहरात सुरू असलेले ठिय्या आंदोलन आज संध्याकाळी सहा वाजता तात्पुरते स्थगित केले आहे. Dharashiv जिल्ह्यातील कळंब शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शुक्रवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी मराठा आंदोलकांकडून ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आले होते. शहरातील मुख्य चौक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याभोवती टेंट लावून कालपासून ठिय्या मांडून मराठा आंदोलक बसलेले होते. आज संध्याकाळी हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलं आहे. मुख्य चौक चारी बाजूने वाहतुकीसाठी बंद केल्याने वाहतुकीची मोठी समस्या झाली होती. दोन दिवसांवर शिवजयंती आली असल्याने मराठा आंदोलकांकडून चौकात सुरू असलेले ठिय्या आंदोलन तात्पुरते मागे घेण्यात आले आहे.
आजच्या मान्य जरांगे पाटील यांची जी महत्त्वपूर्ण पत्रकार परिषद झाली, त्या पत्रकार परिषदेतील सूचनेनुसार सकल मराठा बांधवांना ज्या सूचना केल्या त्या सूचनेचं पालन करण्यासाठी येणारे जी एकोणीस तारखेला भव्य अशी कळंब शहरातील आणि तालुक्यातील शिवजयंती जन्मोत्सव आहे, त्याला कुठेही गालबोट लागू नये किंवा त्याला त्रास होऊ नये त्या शिवजयंती साजरी करण्यासाठी, तर त्या निमित्तानं आम्ही सर्व सकल मराठा समाज कळंब तालुक्याच्या वतीनं हे जे शिवाजी चौक कळंब येथलं ठिय्या आंदोलन आहे बेमुदत, ते आता तात्पुरतं स्थगित करून एकवीस तारखेपर्यंत आम्ही स्थगित करण्याचा सर्व सकल मराठा बांधवांनी निर्णय घेतलेला आहे आणि त्यानुसार कळंब तालुक्यातील शिवजयंती ही भव्य दिव्य अशी होणार आहे.